जाऊयात अभ्यासाचं गाव म्हाळवडी येथील शिक्षक गणेश बोरसे सर आपल्यासमोर. त्यांची कविता मोठी आहे, परंतु स्वरचित कविता आहे. एक कडवं ती आपल्यासमोर सादर करतील. मी बोरसे सरांना विनंती करतो की आपण या ठिकाणी थोडक्यात आपली कविता सादर करावी.
धन्यवाद. वेळेअभावी एक कडवच. आभाळातून पडता पडता पाऊस अचानक निघून जातो, भुवर पसरून मातेरी सुगंध एक उसासा देऊन जातो. हातातली काठी खोलवर रुजते, वृद्ध हात कमरेवर टेकतात आणि पाय आपला प्रवास क्षणभर रोखून ठेवतात. चिमुरडी मने न गम न पस्तावा अशीच खेळत बसतात, पण जिला काळजी तहानेची तिच्यावर नजरा खेळतात. घागर घेऊन डोक्यावर डोळे पाण्याच्या शोधात निघतात, कंठ कोरडा पडला जरी आवाज थोडेच सुकतात. कुठेतरी दूरवर एक झरा खळखळत असतो, जणू तो घागरीच्या मिलनाची वाटच पाहत बसतो. झऱ्याजवळ पोहोचेपर्यंत पाय मात्र खिळखिळे होतात, तुडुंब भिजवून घागरीला ते बळेच माघारी फिरतात.